बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूकच्या शुभवर्तमानातील येशू ख्रिस्ताचे दुःख सहन लूक बावीस चौदा ते चोवीस त्रेपन्न ह्याच्यावर चिंतन करत आहे. लूकच्या शुभवर्तमानातील हा उतारा गुगलवर देखील उपलब्ध आहे. हे चिंतन अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी हा संपूर्ण उतारा एकत्र वाचणे चांगले होईल. अ येशूने वधस्तंभावर दुःख आणि मृत्यू सहन करण्यापूर्वी त्याच्या शिष्यांसोबत शेवटचे भोजन केले. जेव्हा वेळ आली तेव्हा येशू आणि त्याचे प्रेषित मेजाजवळ बसले आणि तो त्यांना म्हणाला, मी दुःख सहन करण्यापूर्वी तुमच्यासोबत ते वल्हांडण खाण्याची खूप इच्छा केली होती, कारण मी तुम्हाला सांगतो, परमेश्वराच्या राज्यात ते पूर्ण होईपर्यंत मी ते पुन्हा खाणार नाही. प्याला घेतल्यानंतर त्याने उपकार मानले आणि म्हटले, हे घ्या आणि तुमच्यामध्ये वाटून घ्या, कारण मी तुम्हाला सांगतो की परमेश्वराचे राज्य येईपर्यंत मी द्राक्षवेलीच्या फळातून पुन्हा पिणार नाही. नंतर त्याने भाकर घेतली, उपकार मानले आणि ती मोडली आणि त्यांना दिली आणि म्हणाला, हे माझे शरीर आहे जे तुमच्यासाठी दिले आहे, माझ्या आठवणीसाठी हे करा. त्याचप्रमाणे भोजनानंतर त्याने प्याला घेतला आणि तो म्हणाला, हा प्याला माझ्या रक्तात नवा करार आहे जो तुमच्यासाठी ओतला जात आहे. हे माझे शरीर आहे जे तुमच्यासाठी दिले आहे, माझ्या आठवणीसाठी हे करा. हा प्याला माझ्या रक्तात नवा करार आहे जो तुमच्यासाठी ओतला जात आहे. मानवजातीला पापाच्या गुलामगिरीतून वाचवण्यासाठी येशूने परमेश्वर पित्याने त्याच्यावर सोपवलेले कार्य पूर्ण करण्यासाठी वधस्तंभावरील दुःख आणि मृत्यूचा प्रवास सुरू करण्यापूर्वी येशूने आपल्या शिष्यांसोबत जे भोजन केले त्याद्वारे येशू शिष्यांना स्पष्ट करतो की त्याने जे केले आहे तेच त्यांना करावे लागेल. दुसऱ्या शब्दांत येशू त्याच्या शिष्यांना हे स्पष्ट करतो की ज्याप्रमाणे तो मानवजातीला तारण मिळवण्यासाठी दुःख सहन करेल आणि मरेल, त्याचप्रमाणे त्यांनाही त्याच्या स्वर्गीय पित्याने येशूवर सोपवलेल्या कार्याचा भाग होण्यासाठी दुःख सहन करावे लागेल आणि मरावे लागेल. म्हणून येशू दुःख आणि मृत्यू हे येशूच्या म्हणून दुःख आणि मृत्यू हे येशूच्या अनुयायांच्या जीवनाचा एक भाग आहेत. जो कोणी येशूचे अनुसरण करू इच्छितो त्याने शिष्यत्वाचा हा पैलू पाळला पाहिजे आणि शिष्यत्वाचे जीवन स्वीकारताना दुःख आणि मृत्यूचा स्वीकार करायला पाहिजे. ब येशू त्याचा विश्वासघात करणाऱ्यांबद्दल बोलतो. पण जो मला धरून देणार आहे त्याचा हात माझ्यासोबत मेजावर आहे. मनुष्याचा पुत्र ठरल्याप्रमाणे जाईल, पण जो त्याला धरून देईल त्याचा धिक्कार असो. ते आपसात विचारू लागले की त्यांच्यापैकी कोण हे करणार आहे. आपण असे काही बोलू नये किंवा करू नये जे येशूचा विश्वासघात ठरेल याची आपण खात्री केली पाहिजे.
मनुष्याचा पुत्र ठरल्याप्रमाणे जाईल, पण जो त्याला धरून देईल त्याचा धिक्कार असो. येशूचे काही शिष्य त्यांच्या आयुष्यात कधीकधी एक एका ना कुठल्या तरी प्रकारे येशूचा विश्वासघात करतील. येशू त्यांच्या कृत्यांवर खुश होणार नाही, म्हणून तो म्हणतो, त्याला धरून देणाऱ्या माणसाचा धिक्कार असो. आपण सतत सावध राहिले पाहिजे, जेणेकरून आपण असे काही बोलण्याच्या किंवा करण्याच्या मोहात पडू नये जे येशूचा विश्वासघात म्हणून मानले जाऊ शकते. जेव्हा आपण येशूच्या शिकवणीच्या विरुद्ध काहीतरी बोलतो किंवा करतो तेव्हा आपण येशूचा विश्वासघात करत असतो. क येशू त्यांना सेवक नेतृत्वाबद्दल शिकवतो आणि त्यांना सेवा करण्याचा आणि सेवा करून न घेण्याचा सल्ला देतो. त्यांच्यामध्ये असा वाद झाला की त्यांच्यापैकी कोणाला सर्वात मोठे मानले जाते. येशू त्यांना म्हणाला, परराष्ट्रीयांचे राजे त्यांच्यावर सत्ता गाजवतात, म्हणजे त्यांच्यावर अधिकार गाजवतात, ते स्वतःला उपकारी मानतात. पण तुम्ही असे नसू नये. उलट तुमच्यामध्ये जो मोठा आहे तो सर्वात धाकट्यासारखा असावा आणि जो अधिकारी आहे तो सेवा करणाऱ्यासारखा असावा. कारण मोठा कोण आहे? जो मेजावर बसतो तो की सेवा करणारा? जो मेजावर बसतो तो नाही का? पण मी तुमच्यामध्ये सेवा करणाऱ्यासारखा आहे. येशूने त्याच्या शिष्यांना म्हटले, तुमच्यामध्ये जो मोठा आहे तो सर्वात लहानासारखा असावा आणि जो राज्य करतो तो सेवा करणाऱ्यासारखा असावा. म्हणजे येशूने त्यांना, ज्याला इंग्रजीमध्ये सर्वंट लीडरशिप म्हणजे सेवकाचं नेतृत्व हे शिकवलं. ड आज कोंबडा आरवण्यापूर्वी पेत्राने येशूला तीन वेळा नाकारण्याबद्दल येशू भाकीत करतो. शिमोन शिमोन, सैतानाने तुम्हाला गव्हासारखे चाळण्यास सांगितले आहे, पण मी तुमच्यासाठी प्रार्थना केली आहे, शिमोन तुमचा विश्वास ढळू नये म्हणून. आणि जेव्हा तुम्ही मागे वळाल तेव्हा तुमच्या भावांना बळकट करा. पण त्याने उत्तर दिले, प्रभू, मी तुमच्याबरोबर तुरुंगात आणि मृत्यूपर्यंत जाण्यास तयार आहे. येशूने उत्तर दिले, मी तुला सांगतो पेत्र, आज कोंबडा आरवण्यापूर्वी तू मला ओळखतोस हे तीन वेळा नाकारशील. जेव्हा येशूने पेत्राला त्याला नाकारण्याविषयी इशारा दिला तेव्हा पेत्राला ते आवडलं नाही आणि तो येशूला असे म्हणाला की, प्रभू, मी तुझ्याबरोबर तुरुंगात आणि मृत्यूदंडाला जाण्यास तयार आहे. पण येशूला हे चांगलेच माहीत होते की पेत्राचा विश्वास अल्पकाळ टिकणारा होता आणि जेव्हा त्याला अटक करून शिक्षा होण्याची शक्यता असेल तेव्हा तो त्याचा विश्वासघात करील. म्हणून येशू पेत्राला सांगतो, मी तुला सांगतो पेत्र, आज कोंबडा आरवण्यापूर्वी तू मला ओळखतोस हे तीन वेळा नाकारशील.
कधीकधी आपणही येशूचा विश्वासघात केल्याबद्दल कोणत्या ना कोणत्या प्रकारे अपराधीपणाची भावना बाळगतो आणि दुःखी होतो. म्हणून आपण हे सत्य स्वीकारले पाहिजे की आपले पाय मातीचे आहेत आणि आपण इतके कमकुवत आहोत की आपण आपल्या शब्दाने किंवा कृतीने येशूचा विश्वासघात न करण्याचा आपला संकल्प टिकवून ठेवू शकत नाही. सैतानाच्या मोहांना तोंड देण्यासाठी आणि त्यांच्यावर मात करण्यासाठी आपल्याला कृपा आणि धैर्य देण्यासाठी आपल्या प्रभूची प्रार्थना केली पाहिजे. ई येशू जैतुनाच्या डोंगरावर प्रार्थना करतो. येशू नेहमीप्रमाणे जैतुनाच्या डोंगरावर गेला आणि त्याचे शिष्य त्याच्या मागे गेले. त्या ठिकाणी पोहोचल्यावर तो त्यांना म्हणाला, तुम्ही परीक्षेत पडू नये म्हणून प्रार्थना करा. येशू अनेकदा त्याच्या शिष्यांपासून आणि गर्दीपासून प्रार्थना करण्यासाठी दूर जात असे. येशूसाठी प्रलोभनाविरुद्ध प्रार्थना ही एक शस्त्र होते. म्हणून तो त्याच्या शिष्यांना सांगतो, तुम्ही परीक्षेत पडू नये म्हणून प्रार्थना करा. स्वर्गीय पित्याने आपल्यावर सोपवलेले कार्य पार पडताना आपल्याला येणाऱ्या प्रलोभनांना तोंड देण्यासाठी आणि त्यावर मात करण्यासाठी आपल्याला मदत करण्यासाठी आपण सतत प्रभूची प्रार्थना केली पाहिजे. तो त्यांच्यापासून सुमारे एक दगड फेकण्याच्या अंतरावर गेला व त्याने गुडघे टेकून प्रार्थना केली, पित्या, जर तुझी इच्छा असेल तर हा प्याला माझ्यापासून दूर कर, तरी माझी इच्छा नाही तर तुझी इच्छा पूर्ण होवो. स्वर्गातून एक देवदूत ते त्याच्याकडे आला आणि त्याने त्याला बळ दिले आणि वेदनेत असताना त्याने अधिक बळकटीने प्रार्थना केली आणि त्याचा घाम रक्ताच्या थेंबासारखा जमिनीवर पडत होता. येशूची प्रार्थना. जेव्हा येशू वेदनेत होता तेव्हा त्याने त्याच्या स्वर्गीय पित्याला प्रार्थना केली की, पित्या, जर तुझी इच्छा असेल तर हा प्याला माझ्यापासून दूर कर, तरी माझी इच्छा नाही तर तुझी इच्छा पूर्ण होवो. येशूच्या प्रत्येक शिष्याने आणि अनुयायाने आपल्या जीवनात उच्चारलेली ही सर्वोत्तम प्रार्थना असेल. बऱ्याचदा आपण आपल्या प्रार्थनेत परमेश्वराकडून आपल्यासाठी काय हवे ते मागतो. जेव्हा आपल्याला जे हवे हवे आहे ते मिळत नाही तेव्हा आपण अस्वस्थ किंवा नाराज निराश होतो आणि परमेश्वरावरील आपला विश्वास डळमळीत होतो. आपण परमेश्वरावरचा विश्वास सोडण्याचाही विचार करतो. परंतु येशू आपल्याला अशी प्रार्थना शिकवतो जी परमेश्वराकडून काही मागत नाही, तर जी आपल्याला परमेश्वराच्या इच्छेला स्वतःला समर्पित करण्यास मदत करते. जसे येशूने त्याच्या प्रार्थनेमध्ये केले होते, माझी इच्छा नाही तर तुझी इच्छा पूर्ण होवो. अशा प्रकारे खरी आणि सर्वोत्तम प्रार्थना म्हणजे आपल्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेला समर्पित होणे. अर्थात जेव्हा आपण येशूने आपल्याला शिकवल्याप्रमाणे प्रार्थना करतो तेव्हा आपण परमेश्वराकडे काहीतरी मागू शकतो. मागा, ते तुम्हाला दिले जाईल. शोधा आणि तुम्हाला सापडेल. ठोठवा आणि दार तुमच्यासाठी उघडले जाईल.
प्रार्थना करताना आपण करू शकणारी सर्वोत्तम गोष्ट म्हणजे आपल्या गरजा परमेश्वरापुढे ठेवणे आणि आपण जे मागितले आहे ते त्यांनी करावे अशी विनंती करणे, परंतु त्याचवेळी स्वतःला पूर्णपणे परमेश्वराच्या हाती देणे, नम्रपणे त्याला सांगणे, माझी इच्छा नाही तर तुझी इच्छा पूर्ण होवो. <clears throat> पेत्र येशूला नाकारतो. नंतर त्याने त्याला धरले, ते त्याला महायाजकाच्या घरी घेऊन गेले. पेत्र काही अंतरावर त्याच्या मागे गेला आणि जेव्हा काही जण अंगणाच्या मध्यभागी विस्तव पेटवून एकत्र बसले तेव्हा पेत्र त्यांच्यासोबत बसला. एका दासीने त्याला तेथे विस्तवाच्या उज उजेडात बसलेले पाहिले. तिने त्याच्याकडे बारकाईने पाहिले आणि ती म्हणाली, हा माणूस त्याच्या बरोबर होता. पण त्याने ते नाकारले. बाई, मी त्याला ओळखत नाही, तो म्हणाला. थोड्या वेळाने दुसरा कोणीतरी त्याला पाहतो आणि तो म्हणतो, तूही त्यांच्यापैकी एक आहेस. गृहस्था, मी नाही, पेत्राने उत्तर दिले. सुमारे एक तासानंतर दुसऱ्याने ठामपणे सांगितले, हा माणूस त्याच्यासोबत होता, कारण तो गालीलचा आहे. पेत्राने उत्तर दिले, गृहस्था, तू काय बोलत आहेस ते मला कळत नाही. तो हे बोलत असतानाच कोंबडा आरवला. प्रभूने वळून पेत्राकडे पाहिले तेव्हा पेत्राने प्रभूने त्याला सांगितलेले शब्द आठवले, आज कोंबडा आरवण्यापूर्वी तू तीन वेळा मला नाकारशील. आणि तो बाहेर गेला आणि मोठ्याने रडला. पेत्राने येशूला तीन वेळा नाकारले. येशूचा शिष्य असल्याने त्याला छळ होण्याची भीती वाटत होती. पेत्राला छळ होण्याची भीती वाटणे स्वाभाविक होते, परंतु खऱ्या शिष्याला भीतीवर मात करावी लागते आणि ख्रिस्तासाठी त्रास सहन करण्यास तयार राहावे लागते. शिष्यत्वाची किंमत हीच असते. येशूने त्याच्या शिष्यांना आणि त्याचे शिष्य किंवा त्याचे अनुयायी होऊ इच्छिणाऱ्यांना आणि इतरांना स्पष्टपणे सांगितले होते, जर कोणी माझ्या मागे येऊ इच्छित असेल तर त्यांनी स्वतःला नाकारावे आणि आपला वधस्तंभ उचलावा आणि माझ्या मागे यावे. कारण जो कोणी आपला जीव वाचू पाहतो तो आपला जीव गमावेल, व जो कोणी माझ्यासाठी आपला जीव गमावतो तो आपला जीव मिळवेल. आपल्याला स्पष्टपणे समजून घेणे आवश्यक आहे की शिष्यत्व म्हणजे गुलाबाचा पलंग नाही, त्यात दुःख, नकार आणि मृत्यू देखील समाविष्ट आहे. परमेश्वर आपल्याला जे काही करायला सांगतो ते करताना आपल्याला येणाऱ्या थोड्याशा त्रासामुळे आपण अनेकदा अस्वस्थ होतो आणि आपल्या दैनंदिन जीवनात येशूचे अनुसरण करताना आपल्या मार्गात येणारे अपमान, दुःख आणि निराशेपासून आपल्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो. पेत्राला त्याची चूक कळली आणि तो रडला आणि येशूने पेत्राला क्षमा केली आणि त्याला शिष्यांचा नेता होण्याची जबाबदारी दिली. <clears throat> येशूच्या पुनरुत्थानानंतर शिष्यांचे नेतृत्व करण्यासाठी आणि त्यांना पुनरुत्थानाच्या अनुभवाचे साक्षीदार होण्यासाठी आणि जगाच्या विविध कोपऱ्यात जाऊन येशूचे शुभ वर्तमान घोषित करण्यासाठी, प्रेरित करण्यासाठी पेत्राला कृपा आणि शक्ती देण्यात आली. त्याशिवाय पेत्राने सर्व अडचणींना तोंड दिले आणि सर्व दुःख सहन केले आणि मृत्यू देखील.
पेत्र कसा मरण पावला? बायबल आपल्याला प्रेषित पेत्राचा मृत्यू कसा झाला हे सांगत नाही. सर्वसामान्यपणे स्वीकारली जाणारी चर्च परंपरा अशी आहे की रोममध्ये पेत्राला उलटे वधस्तंभावर खिळण्यात आले. परंपरेनुसार जेव्हा पेत्राला मृत्यूदंड देण्यात आला तेव्हा त्याने उलट्या वधस्तंभावर खिळण्याची विनंती केली. त्याच्या विनंतीचे कारण असे होते की अटकेच्या रात्री त्याने येशूला तीन वेळा नाकारले होते, म्हणून तो स्वतःला येशूप्रमाणे मरण्यास पात्र मानत नव्हता. पुन्हा ही फक्त एक परंपरा आहे आणि बायबल या कथेची पुष्टी किंवा खंडन करत नाही. परंतु बायबल पेत्राच्या मृत्यूबद्दलच्या या कथेची पुष्टी किंवा खंडी करत खंडन करत नाही म्हणून ती खोटी आहे असा होत अर्थ होत नाही. कारण योहान सांगतो त्याप्रमाणे येशूच्या किंवा शिष्यांच्या जीवनातील प्रत्येक घटना आपल्या बायबलमध्ये सापडणार नाहीत. येशूने इतरही अनेक गोष्टी केल्या. तर त्या सर्व गोष्टी लिहिल्या गेल्या तर लिहिलेली पुस्तके ठेवण्यासाठी संपूर्ण जगात जागा उरली नसती असे मला वाटते. योहान एकवीस पंचवीस. पिलात आणि हेरोद समोर येशू. मुख्य याजक आणि नियमशास्त्राचे शिक्षक म्हणून शिक्षक येशूला तो परमेश्वराचा पुत्र असल्याचे सांगण्यासाठी त्याला फसवण्याचा प्रयत्न करतात. पहाटे लोकांचे वडील जण, मुख्य याजक आणि नियमशास्त्राचे शिक्षक दोघेही एकत्र जमले आणि येशूला त्यांच्यासमोर नेण्यात आले. जर तू मशीहा असेल तर आम्हाला सांग. येशूने उत्तर दिले, जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही आणि जर मी तुम्हाला विचारले तर तुम्ही उत्तर देणार नाहीत. पण आतापासून मनुष्याचा पुत्र सर्वशक्तिमान परमेश्वराच्या उजवीकडे बसलेला असेल. ते सर्व म्हणाले, तर मग तू परमेश्वराचा पुत्र आहेस का? तो म्हणाला, तुम्ही म्हणता की मी परमेश्वराचा पुत्र आहे. मग ते म्हणाले, आपल्याला आणखी कुठल्या साक्षीची गरज आहे? आपण हे सर्व त्याच्या तोंडून ऐकलेले आहे. मुख्य याजक आणि नियमशास्त्राचे शिक्षक येशूला परमेश्वराचा पुत्र आहे असे सांगण्यासाठी त्याला फसवण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून ते त्याच्यावर स्वतःला परमेश्वराचा पुत्र मानण्याचा किंवा परमेश्वराशी बरोबरी करण्याचा आरोप लावू शकतील. हे दोन्ही गुन्हे असे होते की ज्यासाठी येशूला मृत्यूदंडाची शिक्षा दिली जाऊ शकत होती, परंतु येशू त्यांच्या जाळ्यात सापडत नाही. त्याऐवजी तो त्यांच्यावर टीका करतो की तो नाही तर ते मुख्य याजक आणि नियमशास्त्राचे शिक्षक हेच येशू परमेश्वराचा पुत्र आहे असे म्हणत आहेत. ते सर्व विचारतात, तर मग तू परमेश्वराचा पुत्र आहेस का? त्याने उत्तर दिले, तुम्ही म्हणता की मी आहे. परंतु मुख्य याजक आणि नियमशास्त्राचे शिक्षक हे येशूचे बोलणे तो परमेश्वराचा पुत्र असल्याची घोषणा म्हणून घेतात. मग ते म्हणाला, आपल्याला आणखी कसल्या साक्षीची गरज आहे? आपण त्याच्या तोंडून ऐकले आहे. दुष्ट आणि पापी हेतू असलेले लोक नेहमीच ते ज्यांचा द्वेष करतात त्यांच्या चांगुलपणा आणि पावित्र्याला नाकारण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांचा नाश करण्यासाठी त्यांना दोषी सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. आणि मुख्य याजकांनी आणि नियमशास्त्राच्या शिक्षकांनी नेमके हेच केले आणि येशूला वधस्तंभावर खिळले. दुष्ट विचारांचे आणि पापी लोक जेव्हा आपल्याला दुःख देण्याचा प्रयत्न करतात तेव्हा आपण येशूसाठी दुःख सहन करण्यास आणि मरण्यास तयार असले पाहिजे, कारण आपण येशूचे शिष्य आहोत आणि आपण कधी ईर्ष्या, जलसी आणि आपल्या स्वार्थी कारणासाठी येशूवर प्रेम करणाऱ्या लोकांना दुःख सहन करण्यास लावू नये. आपल्या जीवनात आचरणात आणण्यासाठी संदेश. एक, दुःख आणि मृत्यू हा येशूच्या अनुयायांच्या जीवनाचा एक भाग असल्याने शिष्यत्वाचे जीवन स्वीकारताना आपण दुःख आणि मृत्यूचाही स्वीकार केला पाहिजे. दोन, आपण हे सुनिश्चित केले पाहिजे की आपण असे काही बोलू नये किंवा करू नये जे येशूच्या शिकवणीच्या विरुद्ध असेल, कारण तो येशूचा विश्वासघात होईल. तीन, येशूचे खरे शिष्य म्हणून आपल्याला इतरांची सेवा करण्याची इच्छा असली पाहिजे आणि त्यांच्याकडून सेवा मिळवण्याची इच्छा नसावी. चार, कधीकधी आपणही येशूचा विश्वासघात करतो आणि पेत्राप्रमाणे येशूचा विश्वासघात केल्याबद्दल अपराधीपणाची भावना बाळगतो आणि दुःखी होतो. म्हणून आपल्याला आपल्या प्रभूची प्रार्थना करावी लागेल की त्याने आपल्याला येशूचा विश्वासघात करण्यासाठी सैतानाच्या मोहांना तोंड देण्यासाठी आणि त्यांच्यावर मात करण्यासाठी कृपा आणि धैर्य द्यावे. पाच, प्रार्थना करताना आपण स्वतःला पूर्णपणे परमेश्वराच्या हाती समर्पित केले पाहिजे आणि नम्रपणे त्याला सांगितले पाहिजे, माझी इच्छा नाही तर तुझी इच्छा पूर्ण होवो, असा विश्वास ठेवून की परमेश्वर आपल्या सर्व गरजा जाणतो आणि आपल्यासाठी जे सर्वोत्तम आहे तो तो नेहमीच करणार आहे. सहा, शिष्यत्व हा गुलाबाचा पलंग नसल्यामुळे त्यात दुःख, नकार आणि अगदी मृत्यू देखील समाविष्ट आहे. <clears throat> म्हणून आपण आपल्या दैनंदिन जीवनात येशूचे अनुसरण करताना येणारे सर्व अस्वस्थता, अपमान, दुःख आणि निराशा स्वीकारली पाहिजे आणि येशूसाठी मरण्यास देखील तयार असले पाहिजे. सात, पेत्राप्रमाणे आपल्याला आपल्या पापांसाठी रडले लागेल रडावे लागेल आणि प्रभूकडून क्षमा मागावी लागेल, जेणेकरून तो आपल्याला क्षमा करील आणि आपल्याला त्याच्या मनापासून अनुसरण करण्यासाठी कृपा आणि शक्ती देईल आणि त्याच्यासाठी दुःख सहन करण्यास आणि अगदी मरण्यास देखील आपण तयार होऊ. आठ, आपण येशूचे शिष्य आहोत म्हणून जेव्हा दुष्ट आणि पापी लोक आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतात तेव्हा आपण येशूसाठी दुःख सहन करण्यास आणि मरण्यास तयार असले पाहिजे. नऊ, आपण कधीही ईर्ष्या म्हणजे जलसी आणि आपल्या स्वार्थी कारणामुळे प्रभूवर प्रेम करणाऱ्या लोकांना त्रास देऊ नये. प्रिय बंधू भगिनींनो, आपण माझा व्हिडिओ आणि चिंतन शांतपणे आणि प्रेमाने आणि लक्षपूर्वक पाहिले, ऐकले त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल, चिंतनाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three फोरवर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला.
कृपया हे मनन, हे चिंतन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि तुमच्या सर्व संपर्कांना पाठवा की जेणेकरून त्यांनाही हे मनन वाचून आणि आचरणात आणून परमेश्वराची कृपा आणि आशीर्वाद मिळतील. माझे यूट्यूबवर चॅनल आहे ज्याच्यावर तुम्ही माझे सायको स्पिरिच्युअल म्हणजे मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकतात. माझ्या चॅनलला पुरस्कृत करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्यांनाही सांगा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकतात. त्यांना कन्फेशन करायचे आहे त्या व्यक्तींनी माझ्याशी संपर्क साधावा. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन. आभारी.